नमस्कार, मी कांता, कांताज किचनमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण पाहणार आहोत सर्वांच्या आवडीची झणझणीत खमंग पुणेरी स्टाईल मिसळपाव. घरच्या घरी अगदी हॉटेलसारखी चव आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी ना 250 ग्रॅम मटकी घेतली. ही मटकी ना रात्रभर भिजू घातली होती. मोड आलेली मटकी आहे. स्वच्छ धुवून घेतली, पाणी निथळून घेतलं चाळणीवर. आता इकडे ना गॅसवर कढई ठेवली, त्यामध्ये 2 ग्लास पाणी टाकलं. पाणी टाकल्याच्या नंतर त्यामध्ये मटकी टाकली, मीठ टाकलं चवीनुसार आणि थोडीशी अर्धा टीस्पून हळद टाकली. हलवून घ्यायचं याला. आता ही मटकी ना मंद आचेवरती मस्त 10 मिनिट शिजू द्यायची. पण आपण ही कढई ना आता मटकीची दुसऱ्या गॅसवर ठेवू आणि झाकण ठेवून याला शिजू द्यायची. तोपर्यंत इकडे मसाल्याची तयारी करून घेऊ. इथं मी 2 कांदे घेतले चिरून आणि गॅसवरती ना डायरेक्ट अशी चाळणी ठेवून त्यावरती भाजून घ्यायची. खोबऱ्याची वाटी घेतली. असं नसेल भाजायचं ना तर काय करायचं, कांदे लांब चिरून घ्यायचे आणि तव्यावरती ना ते थोडंसं तेल टाकून कांदा भाजून घ्यायचा. तसं पण करू शकता. कांदे चांगले भाजले, जास्त काळे पण नाही करायचे. आता पुढची तयारी करू. या ठिकाणी ना मी गॅसवर पॅन ठेवली. पॅनमध्ये ना 2 टेबलस्पून आपण धने टाकणार आहे आणि एक आहे ना दालचिनीचा तुकडा टाकला. ते पण आहे ना असं भाजून घ्यायचं, जास्त लाल नाही होऊ द्यायचे, हलके भाजून घ्यायचे धने. धने भाजल्याच्या नंतर आहे ना त्यामध्येच आहे ना लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आणि 1 इंच आहे ना अद्रकीचा तुकडा टाकायचा. अद्रक चिरताना ना एक तुकडा उडून पण गेला आहे. आता धने हे मसाला भाजला. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ आणि खोबऱ्याचे ना असे बारीक बारीक तुकडे करून टाकायचे, नाही तर काय होतं सगळा तुकडा अख्खा टाकला तर याचं पातं तुटू शकतं, म्हणून असे तुकडे तुकडे करून टाकायचे, म्हणजे पटकन बारीक पण होतं आणि पातं पण तुटणार नाही. आणि यामध्ये ना पाणी नाही टाकायचं, कोरडंच आपल्याला मसाला वाटून घ्यायचा आहे. यामध्ये जास्त आपण मसाल्याचा वापर केलेला नाही आहे, फक्त दालचिनीचा एक एक इंच तुकडा टाकला आहे, दुसरे कुठलेही मसाले टाकले नाही. कांदा टाकायचा आणि या ठिकाणी ना आपण कोथिंबीरीच्या काड्या घेतल्या. कोथिंबीर नाही घेतली, कोथिंबीरीच्या कवळ्या कवळ्या काड्या घ्यायच्या, जास्त निब्बर काड्या घ्यायच्या नाही, त्या अशा चिरून टाकायच्या, ते नाही ना याला मस्त टेस्ट येते. आता याला वाटून घेऊ बिना पाण्याचंच. हे बघा, हे असं वाटून घ्यायचं. मी बिलकुल या ठिकाणी पाण्याचा वापर नाही केला, असं कोरडंच वाटून घेतला मसाला. मसाला मस्त वाटून झाला. आता इकडे ना मटकी शिजली का नाही ते बघू.
जास्त पण मटकी शिजू द्यायची नाही, चांगली बोटचिपी झाली बघा. मटकी पण आपली शिजली आहे. आता करू फोडणीची तयारी. मी एका पातेल्यामध्ये काढून घेते भांड्यात, म्हणजे ओतायला सोयीस्कर पडल. मटकी पण एका भांड्यात काढून घेतली. इकडे पातेलं ठेवलं गॅसवरती, त्यामध्ये टाकू तेल. तेल जरा जास्तच टाकायचं मिसळसाठी. मिसळ म्हटल्यावर थोडंसं तेल जास्तच आलं. त्यामध्ये टाकू जिरं. जिरं तडतडला ना थोडंसं हिंग घालायचं, एक चुटकी. मग त्यामध्ये ना आपण जे वाटलेला मसाला आहे ना कोरडा, तो घालायचा आणि गॅसची फ्लेम आहे ना आता इथं कमी करायची. मंद आचेवरतीच मसाला परतून घ्यायचा. यामध्ये टाकू थोडीशी हळद आणि 2 टेबलस्पून आहे ना मी काश्मीरी लाल मिरचीचं पावडर घेतलं आणि 1 टेबलस्पून आहे ना गरम मसाला घेतला. हा घरचाच मसाला आहे. तुम्ही यामध्ये ना गोडा मसाला किंवा कुठलाही कांदा लसूण मसाला घालू शकता. आता आहे ना यामध्ये काय करायचं, थोडंसं पाणी टाकायचं आणि परतून घ्यायचं, म्हणजे मसाले खाली लागणार नाही आणि जळणार पण नाही मसाले. आणि मग परत असं परतत राहायचं. आता मंद आचेवरतीच परतायचं आहे, जास्त फुल गॅस करायचं नाही इथं. मसाला चांगला परतून झाला, परत थोडंसं पाणी टाकू. ते कट आहे ना, ते कटाचंच पाणी टाकलं आपण यामध्ये आणि थोडंसं पुन्हा परतून घेऊ. म्हणजे काय होतं, चांगलं तेल सुटतं याला. परत एकदा परतून घेऊ. याच्यावर आहे ना झाकण ठेवून एक 2-3 मिनिट आहे ना याला शिजू द्यायचं मंद आचेवर. मग याला चांगलं तेल सुटतं बघा. याला मस्त तेल सुटलं आणि मसाला पण चांगला शिजला आहे. आता यामध्ये ना जी मटकी घेतली होती ना आपण शिजवून, ती डायरेक्ट याच्यात टाकणार आहे आपण. मटकी आपण घरच्यासाठी करतोय ना, वेगळी काही ठेवली नाही मी. आम्ही घरी करतो ना मिसळपाव, मग अशीच हे करतो आम्ही, यामध्येच मटकी टाकतो, अशी वेगळी नाही ठेवत. तुम्हाला हवे तर तुम्ही वेगळी पण ठेवू शकता. यामध्ये हवं तेवढं पाणी टाकायचं. मला थोडं घट्ट वाटलं म्हणून मी अजून थोडं पाणी टाकते. आणि पातळच करायचा रसा, घट्ट नाही करायचं, पातळच राहतं. चवीनुसार मीठ टाकू, थोडं अंदाजानंच टाकायचं. पहिले बी आपण मटकी शिजताना मीठ टाकलं होतं. आता या कटाला चांगला उकळ आलाय बघा, मस्त शिजली. असं चांगलं शिजू द्यायचं, म्हणजे चांगली चव लागती मग याची, चविष्ट लागती मग हे. बघा कशी तर्री आली याच्यावर. गदगद गदगद शिजू द्यायचं याला चांगलं कटाला या. कसं तेल सुटलंय मस्त, छान झणझणीत एकदम.
अशी 5 मिनिट एकदा चांगली शिजू द्यायची. पहिले चांगलं फुल गॅसवर, नंतर मग मंद आचेवर शिजू द्यायची. आणखी 5 मिनिट म्हणजे 10 मिनिट शिजू द्यायची याला. आणि मग आहे ना वरून कोथिंबीर टाकायची. बघा कशी छान तरी आली मस्त झणझणीत आपली, मस्त झणझणीत तर्रीदार आपला कट पण तयार आहे. चला आता आपण सर्व करू. डिश घेतली मी, त्यामध्ये ना पहिले काय करायचं, असं मटकी टाकायची घट्ट, त्यावरून फरसाण टाकायचं. फरसाण तुम्हाला सहज कुठे बी भेटतं, वाण्याच्या दुकानात किंवा मॉलमध्ये कुठे बी फरसाण भेटून जातं. ते असं यावरती टाकायचं. फरसाण टाकल्याच्या नंतर यावरतून आहे ना असं कांदा टाकायचा मस्त, वरून टाकू थोडीशी कोथिंबीर, त्यावरून टाकू मस्त तर्रीदार रस्सा, झणझणीत एकदम तर्रीदार कट टाकायचा वरतून, त्यावरतून टाकू बारीक शेव. आणि मिसळ बरोबर खायला मस्त कांदा, थोडीशी कोथिंबीर आणि इकडे मऊसूत मस्त लुसलुशीत लादी पाव आणि त्याबरोबर लिंबू. वाव, काय मस्त बेत एकदम, बघूनच तोंडाला पाणी आलंय. चला, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कांतास किचनला सबस्क्राईब करा. Thank you.